गर्दी बघा आज मार्केटला जाम भरलाय, Wholesale ची गर्दी आहे. हा हे बघ, करेक्ट एक किलो, एक किलो मध्ये दोन चार सात सात आठ पीस बसले का? सात पीस, हा सात ते आठ पीस मस्तपैकी बसतात. आणि कसे किलो आहे ते? आठशे रुपये किलो. अरे वा, जबरदस्त, मस्त आहे ना. हा आठ पीस कुठंच नाही भेटणार. आणि ती पण ही साईज कितीला आहे वाटा ह्यो? दोनशे रुपयाला. दोनशे रुपयाचा वाटा बघा किती मोठा आहे. वा किती मस्त. तर आता मस्तपैकी मी खरब्या घेतल्यात, साफ पण करून घेतलेल्या आहेत. तर चला आता घरी जाऊया आणि मस्तपैकी आता तुम्हाला ना खरब्या माशांची फ्रायवाली रेसिपी दाखवतो. तर आता आपण घरी आहोत आणि स्नेहा बघा भाकरी बनवते.
आणि आज मी फायनली एकदम छान अशी भाकरी केली बघा, पातळ पातळ.
वा. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेत पावणे सात आणि आता सानूला घेऊन चाललो मी स्कूलमध्ये. जायचं कसे आहे अंकल, काम चल रहा है? हे बघा, हे अंकल आहेत आमच्या सोसायटीमधले. मस्त अंकलनी रिक्षा साफ वगैरे केलेली आहे. सानू तुझी आज परीक्षा आहे ना, फर्स्ट पेपर, चल जायचं. तर आता कसं माहितीये का, सानूला मी ना स्कूलमध्ये घेऊन चाललोय, स्कूलमध्ये घेऊन चाललोय. तर असं आता तिथूनच ना मी डायरेक्ट फिश मार्केटमध्ये जाणार आहे, Panvel Uran Naka Fish market मध्ये. तर चला बघूया, मार्केटमध्ये जाऊया आणि आपल्याला काय रेसिपीसाठी म्हणजे एकदम ना आज काहीतरी वेगळा मासली घेऊन येऊ, जेणेकरून आपण कधी बनवली नसेल. माझ्या एक दोन मासली डोक्यामध्ये आहेत, जर त्या भेटल्या ना, त्याच्यातनं कुठली एक मासली भेटली ती आपण डायरेक्ट घरी घेऊन येऊया. मग मस्तपैकी तुम्हाला त्या मासलीची ना रेसिपी आम्ही दाखवणार. पण त्याच अगोदर सानूला पहिले आपण स्कूलमध्ये सोडूया आणि डायरेक्ट जाऊया फिश मार्केटमध्ये. जेव्हा पण मी पनवेलच्या फिश मार्केटमध्ये जातो तेव्हा मला सकाळी हमखास या फाटकवरती मला ट्रेन मिळते आणि माझे दहा मिनटं असेच जातात. पण आज मला दुसरी ट्रेनसुद्धा बघायला मिळाली, म्हणून माझे वीस मिनटं गेलेले आहेत तिथे. तर आता आपण डायरेक्टली फिश मार्केटमध्ये जाऊया, तिथे गेल्यावरती बोलूया. कितीला आहे वाटा ह्यो? दोनशे रुपयाला. आयला दोनशे रुपयाला बोंबील बघा. दोनशे रुपयाचा वाटा बघा किती मोठा आहे. वा किती मस्त. हे बघा इथे मुशा बघताय, सुरमई, पापलेट. आज ना एकदम भारी मार्केट लागलंय बघा, एक नंबर मार्केट लागलंय. हे बघा इथे हेकरू मासे आहेत. ताई कसे आहे ते? चारशे रुपयाला पाटी हेकरू. आणि बोंबील आठशे रुपये. तर किती किलो असतील? पाच किलो. पाच किलो आठशे रुपये.
ताई कशी आहे कोलंबीची पाटी? सोळाशे रुपये. किती? पाच किलो. हे बघा ही कोलंबी. आणि हे बघा इथे स्क्वीड बघताय. कशी माकल्या कशा देतस?
मागल्या घे हजार रुपये.
सहाशे रुपये झाली. एक याच्यामध्ये किती असेल? दहा किलोचे वर. सहाशे रुपये.
जास्त पण कमी.
हे बघा सुरमई बघा कशी देतात ताई किलो?
अख्खी बाराशे.
अख्खी बाराशे रुपये. अरे वा, एकदम फ्रेश आहे बघा सुरमई मस्त. आणि हे पापलेट कसे आहेत ताई? सातशेला सर्व. वा, सातशे रुपयाला सर्व. हलवा बघा, सुरमई कट करताय. पाचशे रुपयाला घेतली ताईने. छान आहे, मस्त आहे सुरमई. Wholesale market आहे हा.
पुरे सासूला वाटाणे
ताई पापलेट कसं आहे?
आपलेच बाराशे.
बाराशे रुपयाला तीन. मस्त साईज बघा, मस्त आहे. बाराशे रुपयाला तीन पापलेट, छान साईज. आणि हलवा
हलवा चार चारशे दे.
किती?
चारशेला.
चारशेला एक. चारशे रुपयाला एक पीस. छान आहे, मस्त आहे. मार्केट बघा एकदम भारी, एकदम गचागच भरलेला आहे मार्केट. करली कशी देता हो? सर्व चारशे रुपयाला. पहिले तीनशे रुपये बोलले <laughs> बघा. आणि सुरमई कितीला देता हो? सातशे. आणि कुपा सहाशेला तीन. सहाशे रुपयाला तीन टुना फिश. बघा इथे मावशी जवळ ना कोलंबी आहे, खाडीतली कोलंबी, जिवंत कोलंबी. कसं वाटत येतो या?
दोनशेला.
दोनशे रुपयाला वाटत. बघा उडते कोलंबी मस्त. मावशी जवळ तार मासा बघा किती मोठा आहे, जाम मोठा आहे मासा. हे बघा हे खरबे आहेत. आजपर्यंत आपण ना रेसिपी दाखवली नाही खरब्या माशाची. एकदा असं दाखव हातात, असं एक एक मासा उचलून. हा बघा, हे बघा हे खरबी मासा आहे. आजपर्यंत आपल्या चॅनलवरती रेसिपी याची तुम्हाला दाखवली नाही. याला कसा बनवायला पाहिजे?
तुला फराय करायची फराय कर, रस्सा करायचा, हा रस्सा करायचा, रस्सा कर.
कालवण चांगला काय लागेल, कालवण का फ्राय? फ्राय. ओके, तर मग आपण फ्राय करूया. द्या मला मग दोन. कितीला पण?
हे सगळा मी नाही सांग.
हे काय जिलबे आहेत?
जिलब्या नाही, बालुशा बोलतात.
बालुशा, आम्ही जिलब्या बोलतो. कसं आहे वाटा जिलब्यांचा? शंभर रुपयाला. ओके. मावशीने ना ऑन कॅमेरा प्राइस नाही सांगितले, पाचशे रुपये बोललेली, पण मी तीनशे रुपये दिले हे खरब्यांचं. घरी गेल्यावरती तुम्हाला एकदा दाखवीन, नाहीतर इथं कुठेतरी साफ करायचं नाही तेव्हा एकदा तुम्हाला दाखवीन. हा कितीला वाटा आहे पापलेटचा? आठशे. आठशे रुपयाला पाच पापलेट. बघा किती मस्त साईज आहे, छान साईज आहे. हा बघा पोपट मासा. पोपट मासा आहे ना, कसा देतो यो?
ह्यो अक्का हजारला, बाराशेला, जसा गिरेक असेल तसा आठशेला.
अरे वा, जसा गिरायक असेल तसा आठशे रुपयाला पण भेटेल, बाराशे रुपये, हजार रुपये. मस्त आहे, साईज पण मस्त मोठी आहे.
कोलबी पण जाम भारी आहे.
कसा देतो कोलंबीचा?
कोलबीचा वाटा आले सतराशे रुपये.
सतराशे रुपये.
यो अर्धा वाटा आहे.
अर्धा वाट आहे का? हे काय बांगडे आहेत ना हे?
हा, नारबी बांगडे.
नारबी बांगडे कसे देतो हे?
यो वाटा अक्का तीनशेचा आहे.
तीनशे रुपयाचा. तीनशे रुपयाचा वाटा. बघा किती मस्त पैकी आहे. गर्दी बघा आज मार्केटला जाम भरलाय, Wholesale ची गर्दी आहे.
नाही, आता Wholesale ची गर्दी आहे.
हा, तर मार्केटमधनं ना आपण खरब्या घेतल्या, ताई जवळ साफ करायला देतो.
आता
तर दादा जवळ आज बघा पापलेट बघा किती किती भारी आहे, साईज पण मस्त आहे. हे बघा
अडीचशे ग्रामचे तीनशे ग्राम, अडीचशे ग्राम हां, चार वाजता किलोमध्ये हे हजार रुपये.
अडीचशे ग्रामचा आहे का एक पीस? कसं एक किलो? हजार रुपये.
पाच सहा आणि चार दोन हां, चार चार बसते.
म्हणजे एक किलो मध्ये चार बसतील पीस. ओके.
सुरमई पाचशे.
सुरमई पाचशे. सुरमई बघा
पाचशे काय किलो आहे?
छान आहे सुरमई,
हां, सॉरी. हां
हो, सुरमई किलो आहे पाचशे.
पाचशे रुपये किलो. एक किलोचा पीस आहे का?
हां, पावणा किलो आठशे ग्राम.
अच्छा अच्छा. आणि इथे हलवा बघताय, हलवा कसा आहे?
हलवा आहे साडेपाचशे.
साडेपाचशे. अच्छा, ते आठशे रुपये किलो.
हे आठशे रुपये, हे नऊशे रुपये दोनशे ग्रामचे.
अच्छा, आणि कोलंबी पण आहे बघा, चारशे रुपये किलो.
कोलंबी आहे चारशे रुपये.
एक किलो मध्ये किती पीस बसतील तरी पण?
पन्नास आहे, पन्नास.
पन्नास पीस. अरे वा, दादानी घेतलंय का? अं, कुठून आले तुम्ही? कुठं? खांदा कॉलनी. एक किलो कोलंबी घेतली. अच्छा, तर असा मार्केट भरलेला जातोय. आणि बघा दादा, इथेच हीच जागा आहे का तुमची नेहमी?
हा, हे जागा
तसं तुम्ही एंटर करणार ना, तुम्हाला दोन मिनिटावरती दादांचा स्टॉल भेटेल.
किती? अकराशे अकराशे
हे बघ करेक्ट एक किलो, एक किलो मध्ये दोन चार सात सात आठ पीस बसले का?
आठ पीस सात पीस असेल, सात तीनशे ग्रामचे
सात पीस, सात ते आठ पीस मस्तपैकी बसतात. आणि कसे किलो आहे ते?
आठशे रुपये.
आठशे रुपये किलो. अरे वा, जबरदस्त, मस्त आहे ना.
कुठे भेटणार मला?
हा, आठ पीस कुठंच नाही भेटणार. आणि ती पण ही साईज पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये तिकडे.
ओके, बघा दादा सांगते का पंधराशे रुपयाला भेटतात दुसरे इथं.
बघा दादाजवळ एवढा काम आहे ना का, म्हणून मी तुम्हाला सांगते, जर व्हिडिओ तुम्ही बघताय ना तर लवकर येण्याचा प्रयत्न करा. कसं आहे माहिती आहे का, लगेच मासली संपून जाते. आता टाइम झालाय, तुम्हाला एकदा मी दाखवतोय. हे बघा आठ वाजलेत, याच्यापेक्षा अर्ध्यापेक्षा जास्त मासली संपलेली आहे. हे बघा दीड किलो आता गेलेले आहेत पापलेट याच्यात. हे बघा इथे तार मासा बघताय, कसा देता हो तार मासा? यो
पूर्ण यांना अक्का
मी घेणार नाही, तुम्ही कसा देता हो सांगा. हा
हा सातशेला सातशे
किती? सातशे रुपयाला तार मासा. बघा किती मोठा, तरी पण किती किलोचा असेल ह्यो?
पाच किलोचा आहे.
पाच किलोचा तार मासा सातशे रुपयाला. छान झाले का साफ? तर हे बघा ही आपली मासली साफ झालेली आहे. आता वीस रुपये देऊया. मावशी मला शंभर ते दीडशे रुपयाची कोलंबी दे ना. कसं आहे, सानू हे खात नाही ना, तर तिच्यासाठी कोलंबी घेतो. हे बघा इथे दादा आहे, आपला व्हिडिओ बघताय. कुठून? हा पनवेल, पनवेल मधलाच. नाव काय? अक्षय. तर दादानी ओळख दिली का आज ब्लॉग नाही, तर दादा सांगला कंटिन्यू चालूच आहे आपला ब्लॉग. कधीपासून व्हिडिओ बघतो? दोन वर्ष आले. अरे वा, thank you, खूप छान वाटलं भेटून. तर मार्केटमधनं आता मी मासली घेतली आणि जसं तुम्हाला मी सांगितलं काहीतरी आपण वेगळी मासली घेऊया. आणि मी खूप दिवसापासून म्हणजे मी विचार करत होतो खरब्या घ्यायचा, आणि मी मार्केटमध्ये येत होतो, याच मार्केटमध्ये भेटतात. मार्केटमध्ये मी खूप वेळा आलो होतो पण मला भेटत नव्हत्या. पण आज बोलतात ना लक कधी कधी असल्यावरती आपल्याला भेटतात. तर आता मस्तपैकी मी खरब्या घेतल्यात, साफ पण करून घेतलेल्या आहेत. तर चला आता घरी जाऊया आणि मस्तपैकी आता तुम्हाला ना खरब्या माशांची फ्रायवाली रेसिपी दाखवतो. तर आता आपण घरी आहोत आणि स्नेहा बघा भाकरी बनवते.
आणि आज मी फायनली एकदम छान अशी भाकरी केली बघा, पातळ पातळ.
वा,
तुम्हाला मी दाखवते.
मान गए तुझे मान गए.
मी काय बोलले, प्रॅक्टिसची गरज आहे.
हा, आणि एकदम गोल बनवली स्नेहा आता.
झाली ना? हो मग त्या दिवशी चिडवलं ना मला डोरेमोनचा पोट म्हणून,
हा, अरे हा तो पार्ट वाटते मी एडिटिंग नाही, पण ते कशी व्हिडिओ मोठी होत होती म्हणून मी काही पार्ट करले.
डिलीट केला.
लिचू पण आली बघा, लिचू लिचू
तिला असं किचन मध्येच पाहिजे, मम्मी पप्पा किचन मध्ये असले तर ना.
हे बघा गेली.
काय झाला
तर बघा फायनली आता स्नेहा भाकरी बनवते, मस्तपैकी पातळ अशी भाकरी बनवली बघा, आणि गोल पण बनवली.
बघा.
थोडा हातावितामध्ये उचलता यायला लागली ना.
हा
आणि बघा पहिली भाकरी पतली वाली, आता ही दुसरी बनवते.
पतली वाली.
पहिला मग त्या दिवशी बनवायला घेतली तर काय झालं तिला?
बरोबर, जेव्हा कमेंट्स आले तेव्हा कळलं मला पाणी जास्त झालेला आणि मी रॉंग साईडची ठेवलेली तव्यावरती.
अच्छा
आता जिथून मी बोटं लावले ना त्या साईडची ठेवायचे. मला कमेंट सगळे वाचले मी, फक्त एवढंच फरक आहे की आपण रिप्लाय देता नाही येत सगळ्यांच्या आता सध्या.
अच्छा, हा कमेंट्स पण आल्या ना, कारण रेग्युलर आता ब्लॉग स्टार्ट केला म्हणून.
ब्लॉग टाकायचे बरोबर. तर आता बघा मी बनवलेली, आता बघू फुगते का नाही आज.
हम्म.
अजून एक टास्क की फुगली पाहिजे. आता एवढी परफेक्ट झाली आहे, मला वाटते मी माझ्या पद्धतीने भरपूर परफेक्ट केअर करायचा प्रयत्न.
नाही केली ना, चांगली बनवली.
पातळ पण झाली बघ.
अजून तू नेहमी करायला लागलीस म्हणजे कधी खायची असेल तर.
अजून मग हे होईल ना, मोठी पण करू, पण एवढी बरोबर आहे मला वाटते माझ्या हिशोबाने.
हम्म. हा मस्त आहे, बरोबर छान आहे. अजून किती पाहिजे मोठी? का तव्याची मोठी पाहिजे?
हे बघा स्नेहाची भाकरी फुगली.
तिथे
घरची भाकरी ती घरची भाकरी ना.
मग
आता कसली मजेशीर खाणार आम्ही.
टेस्टी लागेल. आणि थोडा अजून आहे की पूर्णपणे फुगत नाही, पण तरी पण एवढी फुगली ते पण मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
हम्म.
कारण थाप काय होतं आपण हे कसं केलंय, मी थापून केलंय ना.
हा, फायनली भाकरी झालेली आहेत आणि हे बघा मस्तपैकी कोलंबी खाडीतली साफ केलेली आहे. आणि इथे आता रेसिपीला आपण सुरुवात करतो. सर्वात पहिले स्नेहाने लिंबूचा रस घेतला, त्याच्यातनं रसच नाही निघत.
कडक आहे भरपूर.
हा आता निघाला मस्तपैकी. अर्धा लिंबूचा रस ना यूज करायचं फक्त.
हो.
आणि मग त्यानंतर हिरवा वाटण. हिरवा वाटणमध्ये आपण काय काय घेतलंय स्नेहा एकदा सांग.
आला, लसूण, मिरची आणि कोथिंबीर.
ओके, याचा आपण वाटण बनवलेलं आहे, हिरवा वाटण.
हो, सगळं हिरवं वाटणवरतीच असते ना.
हा, आणि मग त्यानंतर हळद टाकलेली आहे. आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. जर तुम्हाला हा मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून आमचा मसाला ऑर्डर करू शकताय. एकदम स्पेशल मसाला टाकलेला आहे आपण. किती चमच?
दीड चम्मच.
दीड चम्मच. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ. आणि मस्तपैकी आता मसाले ना आपण मच्छीला लावून घ्यायचा, खरबी मसाला. तुमच्या इकडे या माशाला काय बोलतात नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. याला आम्ही खाडीतली कोलंबी बोलतो आणि याला खरबी, खरबा मोठा एक असेल तर खरबा मासा.
किती मोठे मोठे आहेत ना, तसं जाडे जाडे आहेत.
हा बघा, खायला खूप टेस्टी लागतात. जर तुम्ही खाले असणार ना तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुमच्या इथे या माशांना काय बोलतात हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. तर हे बघा चांगल्या प्रकारे स्नेहाने मसाले लावलेले आहेत आता. तर आता आपण दहा ते पंधरा मिनिटं मस्तपैकी मॅरिनेशनसाठी ठेवूया, तोपर्यंत स्नेहा कोलंबीचा कालवण बनवते. तर हे बघा फायनली आता मस्तपैकी कोलंबीची करी म्हणजे कालवण बनवायला ठेवलेलं आहे स्नेहाने. आणि आता मस्तपैकी मॅरिनेशन झालेलं आहेत खरबी मासे.
हो
तर आता फ्राय करायला घेऊया.
हो.
कशामध्ये फ्राय करणार?
तवेमध्ये.
याच्यामध्ये?
नको, तो नको.
ओके
तर तांदळाचं पीठ घेतलंय मी आणि थोडंसं रवा, मीठ टाकलंय. हे थोडंसं आपलं स्नेहा लजीज घरगुती मसाले.
ओके.
तर सर्व इन्ग्रेडियंट आपण मस्त मिक्स करूया.
आणि हे बघा इथे कोलंबीचा कालवण पण झालेला आहे मस्तपैकी.
हम्म.
आणि इथे आता मस्तपैकी खरव्या फ्राय होतात आणि सुगंध कसला भारी ना घुमलाय.
हो, पूर्ण असं हे वाटतं की खूप टेस्टी. मी तर पहिल्यांदा बघितली आणि खाणार पण आहे.
नाही नाही, म्हणजे टेस्टीच असते मासली.
पहिले विचार केला नाही खाणार, पण आता विचार केला खाऊन टेस्ट करूया.
<laughs> कारण मी अ, खूप वेळा जेव्हा आपला फिश मार्केटचा व्हिडिओ बनवलाय ना आपण मच्छी आणायला गेलो तेव्हा खूप वेळा मी सांगितलेलं आहे का ही मासली जर कधी खाली नसणार ना तर नक्की खा, खूप टेस्टी लागते.
हम्म हम्म. की खरब्या हा. पण तुम्ही आपण पहिल्यांदा आणली ना का आधी आणायची तुम्ही पहिले?
हा पण आधी पहिले पहिले आणायचं हा, पण कसं आहे आता आपण सर्वच मासली खाल्लेले आहेत.
खाडीमधून आणायचे ना? मासली का खाली बरोबर. ही तर आता मी पहिल्यांदाच खाणार आहे.
अ, अ, तर त्यासाठी ही मासली आणली मी. स्नेहा म्हणते का नंतर जेवणार आहे, पण सानू आणि मी आता जेवून घेतो, हे नंतर आता फ्राय होत राहतील.
होत राहते कारण झालेलं आहे ना.
हा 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 काय बघा किती सुंदर झालंय कालवण.
सानू
स्नेहा कोथिंबीर पण टाकणार होती, पण मी तिला सांगितलं नको, मला पोटामध्ये भरपूर आग चालली, भूक लागली, ते तिला बोललो अरे नको टाकू आजचा दिवस.
<laughs> का भूक लागलीये?
तर सानू आणि मी आता मस्त जेवायला बसतो. या मित्रांनो जेवायला. तू खरबी मासा नाही खाणार? अरे खरबी आहे, खरबा बघा किती भारी झालंय, एक नंबर.
मड स्किपर सारखे दिसते सेम.
हम्म आणि ते मस्तपैकी कालवण पण बनवलंय बघा कोलंबीचं, बघा किती सुंदर असं झालंय.
खाडीतली कोळंबी.
आपण त्याला बाहेर काढूया बघा. हो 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 एकच नंबर. हम्म अप्रतिम. ही मासली ना तुम्हाला मार्केटमध्ये महाग मिळेल, पण वर्थ आहे, वर्थच बोलतात ना, जेवढे आपण पैसे भरणार नाही या मासलीला वर्थ आहे.
हो.
खूप टेस्टी, खूप म्हणजे खूपच टेस्टी, एकदम भारी झाले बघा ना. हे बघा, याला फक्त मधला काटा असतो हा. हम्म अप्रतिम. हा बघा हा काटा गाबुलीचा बघ, खरबी होती गाबुले. अंडा तुम्हाला दाखवतो मी, हे बघा
हम्म.
या खरबी माशाचे अंडे खायला. हम्म अंडी थोडीशी वेगळी लागत, अशी चिवण्यांसारख्या नाही लागत पण. आणि इथे स्नेहाने बनवलंय मस्तपैकी कोलंबीचा कालवण. सानूनी खाली पण अर्धी भाकरी बघा.
सानूला तर आवडतेच ना सानू खाडीतली कोळंबी.
हम्म. तर आता मस्त आम्ही जेवण करतोय आणि आता ह्या ब्लॉगला आपण एंड करूया. आजच्या ब्लॉगमध्ये बघा तुम्हाला Panvel Koliwada Fish market आपण एक्सप्लोर केलेला आहे आणि त्या मार्केटमधनं आपण खरबी मासा आणला. जरासा युनिक, जरासा खूप जण असे असतील का त्यांनी मासा अजून हा बघितला नसणार.
बघितला पण नसेल. हो, जसं मी बघितला नव्हता, पण मी पण खाणार आहे आता. ते जे फ्राय होतात मग मी ते खाईन, टेस्ट करेन.
हम्म. हा, तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब बघा, काही पैसे नाही भरायला लागत सबस्क्राईब करायला, फ्रीमध्ये आहे, फक्त बटनला प्रेस करायचं आणि सबस्क्राईब करायचं आहे.
हो हो.
तर I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.